नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वक्फ बोर्डाला दहा कोटींचा निधी जाहीर, काय आहे हा प्रकार? महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या हालचाली वेगानं सुरू आहेत, तर दुसरीकडे सत्ता स्थापनेपूर्वी महायुती सरकारनं एक मोठा निर्णय जाहीर केलाय. महाराष्ट्रातील महायुती सरकारकडून वक्फ बोर्डाला तातडीनं दहा कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. नुकताच याबद्दलची घोषणा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यासाठीचा शासन निर्णयही जारी करण्यात आलाय. महाराष्ट्र शासन वक्फ बोर्डाला बळकट करण्यासाठी दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात एकूण वीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. हा जी आर म्हणजे प्रशासनाची चूक आहे. राज्यात काळजीवाहू सरकार असताना प्रशासनाला कोणताही आदेश काढता येत नाही व परस्पर धोरणात्मक निर्णय घेता येत नाहीत. याबाबत राज्याच्या मुख्य सचिवांनी ही चूक तात्काळ दुरुस्त करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.